बीडमध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Parbhani मधल्या घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चा काढला जाणार आहे. दलित संघटना आज रस्त्यावर उतरणार आहे. बीडमध्ये संविधान बचाव Janakrosh Morcha आज निघणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकेल. सर्व दलित संघटना एकत्र येऊन या मोर्चामध्ये सहभागी होतील. सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. संविधानाचा बचाव Janakrosh Morcha असं या मोर्चाला नाव देण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विष्णू बुरके यांच्याकडून. विष्णू, बीडमध्ये आज पुन्हा एकदा जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Somnath Suryavanshi यांच्या मृत्यूचा निषेध करण्यासाठी का अधिकचे अपडेट्स आहेत, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलंय?
खरं तर संविधान बचाव Janakrosh Morcha असं या मोर्चाला नाव देण्यात आलेलं आहे. सकाळी 11 वाजता हा मोर्चा निघणार आहे. Parbhani येथील घटनेच्या निषेधार्थ हा मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे. त्याच पद्धतीनं देशभरात होत असलेल्या दलित बांधवांच्या जे आहे अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा असणार आहे. तसंच संविधानाची पायमल्ली होते, अनेक ठिकाणी संविधानाची जी पायमल्ली होती त्याच्या निषेधार्थ हा जो आहे तो आजचा मोर्चा असणार आहे. खरं तर या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं आहे. दलित संघटना यामध्ये सहभागी होणार आहेत, त्याचबरोबर वकील संघटना यासह समाजातील अनेक घटक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि हा सगळा मोर्चा जो आहे ते जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे आहे ते दलित संघटना आक्रमक झालेल्या आहेत. Parbhani ची जी घटना आहे त्यानंतर अनेक ठिकाणी मोर्चे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता बीडमध्ये देखील हा मोर्चा होणार आहे. बीडमध्ये 11 वाजता हा मोर्चा सुरू होणार आहे आणि तो मोर्चा खरं तर सगळ्या शहरामधून जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. त्यामुळे या मोर्चामध्ये काय मागणी होते हेही पाहणं महत्त्वाचं आहे. बीड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये होणाऱ्या घटनांनंतर हा दुसरा मोर्चा खरं तर या ठिकाणी मानला जातोय. 28 तारखेला एक मोर्चा झाला होता आणि आज खरं तर मोर्चा होणार आहे. या मोर्चामध्ये मोर्चेकरी काय मागणी करतात याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे.
अगदी धन्यवाद विष्णू, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 taas.